जो बघता तो एका साधारण एका बॅगेमध्ये बसू शकत होता, मात्र या तीन बॅगा भरून नेल्या आहेत. त्याच्यामुळे हे प्रकरण फक्त अ, सोने दागिने चोरीचं नव्हे, तर त्यांना त्यांचा मूळ उद्देश जो होता तो कागदपत्र किंवा आपण जसं म्हणताय सीडी वगैरे हेच चोरण्याचा होता का?
त्या सी सी टी व्हीमध्ये त्यांच्याकडे मोठ्या तीन बॅग आहेत असं दिसत आहे. वास्तविक हे मला जे मिळालं चांदी सोन्याचं साहित्य हे मला स्वरे कार्यकर्त्यांनी भेटीनिमित्त दिलेलं साहित्य आहे. ते एका बॅगमध्ये बसू शक लहानशा बॅगमध्ये सुद्धा बसू शकलेलं असतं. परंतु मला हे आश्चर्य वाटतं की या तीन बॅगांमध्ये त्यांनी घरातलं नेलं काय? कागदपत्रांशिवाय त्या घरातलं दुसरं काही गेलेलं दिसत नाहीये. बाकीच्या सगळ्या वस्तू जशाच्या तशाच दिसत आहेत. फक्त इथून कागदपत्र, सीडी वगैरे जे आहेत त्या गायब आहेत आणि त्याही निम्मे सीडी निम्मे कागदपत्र कागदपत्र आताही जवळपास चारशे साडेचारशे झेरॉक्स कॉपी आता शिल्लक आहे आणि बाकीच्या ज्या काही दोन अडीच हजाराच्या वर कागदपत्र होते ते चोरी गेलेले दिसत आहे. आता एकंदरीत त्यात हेतू काय होता याबद्दल मला शंका आहे.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न आहे. ज्या पद्धतीने नियोजनबद्ध ही चोरी झाली, पथदिवा बंद झाला, तुमच्या घरातून कागदपत्र आणि सीडी चोरून नेल्या गेल्या, असा तुमचा संशय, तर कुठेतरी कोणाच्या तरी सांगण्यावरून ही चोरी झाली असा तुमचा संशय आहे का भाऊ? काय वाटतंय नेमकं?
मी आज याच्याबद्दल काही भाष्य करणार नाही. मला वाटतं की ते अधिक शहाण आपलं काय म्हणतात की आगाऊपणाचं होईल, पण निश्चित त्याच्या संदर्भामध्ये कोणाचा काही हेतू होतं का, काय होता, हे पोलीस तपासामध्ये बाहेर येईल आणि पोलिसांना तपासासाठी जे काही आवश्यक असेल ते सहकार्य आम्ही करू.